चंद्रपूर महानगर सौवंदना इथे आणि सौ पुष्पा उडाडे महामंत्री भाजप महिला आघाडी चंद्रपूर महानगर त्या ठिकाणी रवींद्र चरवानजी यांचा प्रदेशाध्यक्षाचा अधिकार आहे पण त्याच्या परवानगीने सांगतो की नेत्याच्या मागापुळं फिरणाऱ्या लोकांना तिकीट मिळणार नेत्यांच्या मागपुळं फिरणाऱ्याला तिकीट मिळणार तिकीट वाटताना तुमच्या वार्डामध्ये ज्यांच्याकरता हातवर उभे करतील लोक त्यांना तिकीट मिळणार ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे नंसिराज ना बयाईकडे नाही आणि कोणाकडेच नाही बरोबर सुभाष जरी अध्यक्षाची सही लागत असेल तो अध्यक्षाचा अधिकार आहे पण पार्टीने निर्णय घेतला आहे आमच्या रवी चव्हाण साहेबांनी निर्णय घेतलाय आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे निर्णय घेतलाय जनतेला जे त्या ठिकाणी आवडेल आम्ही आता एक सर्वेक्षण चालू करतो आहे तुमच्या वार्डातली जनता हे बावनकुळेच्या गाडीत नागपूरपर्यंत गेला तिकीट मिळेल असं नाही आहे आता चंद्रपूरची जनता निर्णय करणार आहे कोणाला तिकीट देणार मान्य आहे का तुम्हाला